नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा GTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
जयाची दारी तुळशी वृंदावन, जयाची दारी तुळशी वृंदावन. नित्य सदन वैष्णवाचे, धन्य ते
सदन वैष्णवाचे.
उत्तम चांडाळ अथवा सुशील,
उत्तम चांडाळ
अथवा सुशील. पावन सकळ वैकुंठी होती,
पावन सकळ
वैकुंठी होती. जयाची गळा तुळशीच्या माळा, जयाची गळा
तुळशीच्या
माळा, जयाची गळा
तुळशीच्या
माळा. यम पद्म कळा वंदी त्याच्या,
यम पद्म कळा
वंदी त्याच्या. गोपीचंदन उटी जयाची अंगा, गोपीचंदन उटी जयाची अंगा, गोपीचंदन उटी जयाची अंगा. प्रत्यक्ष देव जगी तोची धन्य, प्रत्यक्ष देव जगी तोची धन्य. याची द्वारी तुळशी वृंदावन, जयाची द्वारी तुळशी वृंदावन, जयाची द्वारी वृंदावन.
तुळशी
धन्य ते सदन वैष्णवाचे,
धन्य ते सदन
वैष्णवाचे. एका जनार्दनी अति संगत, एका जनार्दनी तयाची
एका जनार्दनी तयाची
संगत. जनार्दनी
तयाची संगत.
जन्म जन्मी प्राप्त हो कामद.
जन्म जन्मी प्राप्त हो कामद.
जयाची द्वारी तुळशी वृंदावन.
जयाची द्वारी तुळशी वृंदावन.
जयाची द्वारी
तुळशी वृंदावन.
नित्य सदना वैष्णवाचे धन्य
ते सदना वैष्णवाचे.
जयाची द्वारी
तुळशी वृंदावन. जयाची द्वारी तुळशी वृंदावन.
जयाची द्वारी
तुळशी वृंदावन.